नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार तालुका काँग्रेसच्या वतीने तालुक्याची आढावा बैठक संपन्न. जव्हारमध्ये काँग्रेसच्या वतीने विविध विषयावर बैठक झाली. यामध्ये नवीन बूथ, मतदार नोंदणी, सोशल मीडिया याबाबत कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. तसेच दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी बाबत चर्चा करण्यात आली. त्यावेळी तालुका अध्यक्ष श्री संपत पवार व श्री सोमनाथ किरकिरा या दोन कार्यकर्त्याची नावे समोर आली. काँग्रेसने विक्रमगड विधानसभेसाठी उमेदवारीची मागणी करावी असा ठराव संमत केला. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे उपाध्यक्ष श्री बळवंत गावित, तालुका अध्यक्ष श्री संपत पवार, महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष पार्वतीताई जाधव, आदिवासी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्री राम हल्लकारी, तालुका उपाध्यक्ष पांडुरंग बरतडे, तालुका सचिव शैलेश कांबडी, लक्ष्मण कोरा, संजय बुधर, शिवराम भामरे, संदीप घाटाळ, रवींद्र ओळम, रवींद्र वझर, सुरेश खाडम, विनोद वरठा, सोनू भोये, लक्ष्मण बोबे, लक्ष्मण जाधव, गणपत कोकाटे. तालुक्यातून महिलांची मोठ्या प्रमाणात हजेरी होती. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस, जव्हार तालुका, गणेश दळवी यांची रिपोर्ट.